एक महिना
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर हे आपलं मका कुट्टीचं मशीन आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. नवीन आहे आपण, पाच दिवस झाले मशीन आणून आणि कुट्टी चालू आहे आता. चार दिवसापासून कंटिन्यू कुट्टी चालू आहे. नवीन मशीन आहे, सगळी माहिती इथं दिलेली आहे त्यांनी. आणि जुन्या मशीनला इथं बेल्ट होते, आता याला बेल्ट नाही येत, इथं डायरेक्ट शॉप दिलेले आहे. इथे हंडी आहे, मोठी हंडी आहे आणि याच्यावर कुठल्याही प्रकारचा लोड येत नाही आणि याच्यात ताकद जास्त आहे या मशीनमध्ये, घास धरीत नाही ते. आणि तसं गिअर लिव्हर पण दिलेला आहे. आणि हा बेल्ट आहे, हा बेल्ट पण कंटिन्यू चालू राहतो, त्याच्यामुळे जास्त त्याच्याजवळ जायची गरज पडत नाही. भरपूर मोठी जागा आहे पाठीमागं मका टाकण्यासाठी. तर मशीनची किती किंमत आहे काय आहे तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये मी सांगतो. टायर नवे काढून ठेवले आम्ही, जुने टायर होते आमच्याकडे शिल्लक, जुने टायरच बसवले. आपण महिंद्रा ट्रॅक्टरला जोडलेलं आहे मशीन. तर काय होतं, महिंद्रा ट्रॅक्टरचं आहे ना ॲव्हरेज चांगलं आहे. ॲव्हरेज चांगलं असल्यामुळे ना महिंद्रा ट्रॅक्टर हा परवडतो. पाचशे पंचावन्न आहे हा, नाही सॉरी पाचशे पंचावन्न नाही, चारशे पंच्याहत्तर आहे, दिसत नाही आहे क्लिअर. हा चारशे पंच्याहत्तर आहे महिंद्रा, त्याला आपण जोडलेलं आहे मशीन. आणि याचं काय होतं, ॲव्हरेजला चांगलं आहे महिंद्राचा ट्रॅक्टर. आपल्याकडे आहे तो स्वराज आहे चारशे चव्वेचाळीस, तर थोडंसं ॲव्हरेज कमी राहत, एवढं ॲव्हरेज भेटत नाही स्वराजला जेवढं पाहिजे तेवढं. त्याच्या बाबतीत मग ॲव्हरेजला महिंद्रा चांगला आहे. असा हा ट्रॅक्टर आहे, डायरेक्ट ट्रॉली भरून निघते, पूर्ण ट्रॉली भरते व्यवस्थित, हाताने काही करायची गरज पडत नाही.
आणि याची क्वालिटी पण खूप चांगली. पहिले कसं होतं, इथं बेल्ट यायचे ना, आता ते बेल्ट नाही, आता डायरेक्ट शॉफ्ट आले त्याला. आणि हे जे मागचे हे काय म्हणते त्याला आता चेन जे आहे पट्टा, त्याचं अंतर पण वाढलेलं आहे, ते अंतर मोठं झालेलं आहे. त्याच्यामुळं काय होतं, मका टाकली ना पूर्ण तुमची एक पेंडी याच्यात टाकून द्यायची, तुम्हाला लोटायची सुद्धा गरज नाही आहे. डायरेक्ट मशीन ऑटोमॅटिक ओढून घेतं आतमध्ये. पूर्वी कसं थोडंसं लोटावं लागायचं किंवा जास्त वेळेस घास धरायचं मशीन, आता घास धरत नाही. डायरेक्ट पेंडी टाकली की पूर्ण मध्ये ओढून घेतं आणि कुट्टी चांगली होती आणि फास्ट कुट्टी करते. मशीन मोठं आहे पूर्वीपेक्षा. आता ही मशीनची जी किंमत आहे आपल्याला हे बसलं एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला बसलं आहे आपल्याला हे मशीन पूर्ण. पूर्वीचे जे मशीन होते त्यांचे रेट कमी होते, लाख सव्वा लाखाच्या आसपास जायचं, पण याच्यात बराचसा बदल केलेला आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं महाग पडलं आपल्याला. पण मग क्वालिटी तशीच आहे, काम पण त्याच प्रकारे करतं. तर आता चार दिवसापासून आम्ही कुट्टी करतोय, रोज कमीत कमी चार ट्रॉल्या आम्ही कुट्टी करतो या मशीनने. म्हणजे आमचं बजेट टार्गेटच तेवढं आहे की रोज चार ते पाच ट्रॉल्या कुट्टी करायचं, तेवढं होतं पण, कारण चार बॅगा रो चार ट्रॉली कुट्टी करून पूर्ण भरून द्यायची बोली राहते, त्याच्यामुळे आम्ही जास्त काही लय हे करत नाही की बाबा रोज पाच झाल्या पाहिजे, सहा झाल्या पाहिजे, चार पाच चार पाच ट्रॉल्या निघतात. इथं याचा गेअर आहे, इथे एक हंडी आहे, तिचा हा गेअर आहे. या ठिकाणी तीन बेल्ट आहे जे शॉपला येतात ते, हे शॉप आहे त्याचे. आणि मशीनवर कुठं काय करायचं आहे हे सगळं सांगितलेलं आहे. प्रॉपर मशीन आहे, मस्त आहे, परवडतं या मशीनवरती. काय होतं या आता काय झालं, मुरघासामुळे ना मशीनचं जास्त डिमांड वाढलेली आहे. भरपूर ठिकाणी जनावरांसाठी मुरघास करताना तर मकाची कुट्टी जास्त होती. आता सीझन पण चांगला आहे, मशीन आणल्यापासून कंटिन्यू चालू आहे आपलं. अजून दोन ट्रॅक्टर आहेत पाठीमागं जी कुट्टी वाहण्यासाठी. तर आपण आज काय केलं, आज आपला स्वराज होता ना, स्वराज काढून टाकला, कारण ते काय ॲव्हरेजला परवडत नाही स्वराज. महिंद्रा जोडला, महिंद्राचा ॲव्हरेज चांगला आहे म्हणून महिंद्रा जोडला आणि स्वराज काढून ठेवला. त्याला कुट्टीच्या ट्रॅक्टरला जोडला, मग त्याला ट्रॉलीला.
कारण हा कसा आहे, कुट्टीला कंटिन्यू चालतो मशीनवरती आणि स्वराजला मग ट्रॉलीला जोडला की जेणेकरून तो कुट्टी व्हायला होईल. कुट्टीचा ट्रिपचा रेट वेगळा राहतो आणि मशीन जे कुट्टी करता येईल याचा रेट वेगळा राहतो. आता कुट्टी केल्यानंतर भरायचा आणि सोंगायचा हा सगळा रेट हा एकच राहतो. फक्त कुट्टी जे वाहण्याचे जे ट्रिप आहे ट्रिपचा रेट वेगळा राहतो. मग ते किलोमीटरच्या हिशोबाने त्याचा रेट ठरवला जातो, किती किलोमीटर जाणार आहे, काय आहे, अंतर किती आहे, काय आहे. ते साधारण एक जी आपली वाहतूक असते गाव शिवारावर आपण म्हणतो ती पाचशे रुपये ट्रिप राहते. आणि जर समजा दहा किलोमीटरच्या आसपास असेल, त्यापेक्षा लांब असेल तर मग ते किलोमीटरच्या हिशोबाने वाहतुकीचा रेट ठरवला जातो. तर आमच्या इकडं आहे ना तीन हजार रुपये रेट चालू आहे कुट्टी करण्यासाठी. फक्त हे मका सोंगून कुट्टी करून बॅगा भरून तीन हजार रुपये ट्रॉली असा रेट आहे. ट्रॉलीचा रेट आहे तीन हजार रुपये. तर मग त्याच्यामध्ये ट्रॅक्टर कुट्टी करायचं जे मशीन आहे हे आणि लेबर असं सगळे मिळून तीन हजार रुपये रेट आहे. त्याच्यातून मग बावीसशे तेवीसशे रुपये लेबर घेतं आणि सहाशे ते सातशे रुपये आपल्याला एका ट्रॉलीला मशीनला शिल्लक राहत आहे, म्हणजे ट्रॅक्टरचे शिल्लक राहत आहे. तर परवडतं. साधारणतः रोजचं बाराशे तेराशे रुपये रोज तुम्हाला पडतो. आणि काय ट्रॅक्टरवर जास्त लोड राहत नाही, मशीन हे मोठं आहे आणि निवांत चालतो. ट्रॅक्टरला जास्त काय मेंटेनन्सचं काम नाही किंवा लय दाब द्यायचं काम नाही आहे. ट्रॅक्टर मोकळा चालतो याच्यावर. आणि मशीन पण बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये चेंज केलेल्या आहेत, त्याच्यामुळे ना जास्त दाबाव येत नाही, घास धरत नाही, एकदम मोकळं मशीन चालतं. तुम्हाला मशीनचं जर व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवर अजून दोन तीन दिवसात व्हिडिओ येऊन जाईल, त्यावेळेस तुम्हाला पाहायला भेटेल की मशीन कशा प्रकारे चालतं आणि कसं कुट्टी करतं ते. आता इथं नाही आहे चार सॉफ्ट आहे याला, सॉफ्ट पण एकदम हेवी क्वालिटीचे सॉफ्ट आहे. हा गिअर आहे, समजा लईच जर वाटलं घास धरला तर मग रिटर्न करण्यासाठी हे असं सॉफ्ट येते. आतमध्ये ब्लेड आहेत, दिसत असेल व्हिडिओमध्ये ब्लेड आहेत. चांगली क्वालिटी, चांगली आहे मशीनची. खाली बेल्ट पण एकदम चांगल्या क्वालिटी क्वालिटीचा आहे. हा बेल्ट आहे.
राहत्यावरून आम्ही मशीन घेतलेलं आहे, कारण रास राहत्यामध्ये सर्व प्रकारच्या मशिनरी तुम्हाला शेती उपयोगी मशिनरी किंवा बाकीचे जे अवजार राहतात शेतीचे, ट्रॅक्टरचे, सगळं तुम्हाला तिथं उपलब्ध आहे. आणि स्पेअर पार्ट, सर्व मशीनचे स्पेअर पार्ट पण आहे ना तिथं उपलब्ध आहे. तर तुम्हाला काही समजा तुम्ही अहिल्यानगरच्या आसपास जर राहत असतील तर तुम्हाला ते सगळे स्पेअर पार्ट तिथं भेटतील. ट्रॅक्टरचे स्पेअर पार्ट भेटतात आणि शेती उपयोगी जेवढे मशिनरी आहेत, म्हणजे आता थ्रेशर मशीन झाले किंवा असे कुट्टी मशीन झालं, यांचे सर्व स्पेअर पार्ट तिथं राहत्यामध्ये भेटतात. कारण सगळं मशिनरीचे दुकानं हे राहत्यामध्ये जास्त आहे. किंवा तुम्ही निफाडमधून असाल तर बसवंत पिंपळगावमध्ये पण जास्त मशिनरींचे जे स्पेअर पार्ट आहे उपलब्ध राहत आहे आणि तिथं ते भेटून जात आहे. पण इकडं राहत्यामध्ये कसं आहे, राहत्यामध्ये स्पेशल दुकानं जास्त मोठे मोठे आहे, कारण इकडं जास्त शेतीचा भाग आहे आणि कुट्टी वगैरे हे जे मशिनरी आहेत, थ्रेशर मशीन हे आमच्या भागात जास्त चालतं अहिल्यानगरमध्ये. आजकाल काय होतं, मुरघास जो आहे ना तो जनावरांसाठी खूप फायदेशीर आहे, कारण उन्हाळ्यामध्ये चाऱ्याचा खूप जास्त प्रॉब्लेम होतो. त्यासाठी मुरघास करून ठेवला ना उन्हाळ्यातही प्रॉब्लेम येत नाही आणि उरलेला नंतर पावसाळ्यातही कामात येतो. आणि उन्हाळ्यात का बऱ्याचशा ठिकाणी काय होतं, पाण्याचा प्रॉब्लेम येतो, तर मग हिरवा चारा राहत नाही किंवा चारा कमी पडतो. तर मग ही मुरघास जो आहे हा सगळ्यांना फायदेशीर आहे आणि जनावरांना तर एकदमच फायदेशीर राहतो साठवणसाठी, कारण मुरघास हा खराब होत नाही. जुन्या मशीनपेक्षा या मशीनमध्ये बराचसा बदल केलेला आहे.
थोडंसं मोठं पण आहे मशीन, पहिलं छोटं यायचं ते काय लाख लाख सव्वा लाखाच्या आसपास किंमत होती त्या मशीनची. याची म किंमत जास्त आहे आणि याची साईज पण मोठी आहे आणि याची कॅपॅसिटी जास्त आहे, त्याच्यामुळे याचं रेट पण जास्त आहे. पण मग ज्या रेटमध्ये भेटतं आहे ते आपल्याला एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये लागले आपल्याला या मशीनसाठी. पण मग फायदेशीर आहे, जेवढे पैसे जातात त्या मापाचं मशीन पण आहे, तेवढं काम पण करून देतं. वरून पत्रा वगैरे लावलेला आहे आणि इथं पण शॉफ्ट आहे, पुढच्या हंडीचा शॉफ्ट आहे इथं, हा याला इथं जॉईंट केलेला आहे आणि त्याच्यावरतून परत कवर दिलेला आहे. काय होतं, कामगार राहत आहेत, चुकून हातबीत लागला तर शॉफ्टला हात लागणार नाही आणि काही इजा होणार नाही म्हणून एवढे जाड जाड तुकडे करत आहे मशीन. सेफ्टी कवर आहे हा वरतून, याच्यावरतून पण इथं पण एक सेफ्टी कवर दिलेला आहे आणि इथं पण एक बेल्ट आहे, तो या हंडीसाठी आलेला आहे इथं पाठीमागं. याच्यातून डायरेक्ट ट्रॉली ट्रॉलीमध्ये कुट्टी पडते. जी कुट्टी याच्यामध्ये वाळेल कुट्टी पण होती आणि वल्ली कुट्टी पण होती. जे व- वाळेल मका राहते सोंगून झाल्यानंतर समजा मका काढून घेतली तर मग त्याची कुट्टी करायची असेल तुम्हाला वाळेलीची तर ती पण होती. आणि वल्ली ही कुट्टी होती, वल्ली चांगली होती, वाळेली चांगली होती, काही अडचण नाही. ही कुट्टी ज्यावेळेस ट्रॅक्टरमध्ये जाते, ट्रॉली जाते ना, त्यासाठी डबल दोन पीसमध्ये येते, कारण वरती काय आहे, ज्यावेळेस ट्रॅक्टर बाहेर काढायचा राहतो त्यावेळेस ते वर लागू नये म्हणून. मस्त असं मशीन आहे, छान मशीन आहे. आणि आता धंदाही भरपूर आहे, कारण आता सीझनच चालू आहे कुट्टीचा.
आता चार दिवस झाले आपल्याला मशीन घेऊन, तसं मशीन कंटिन्यू चालू आहे. आज बाजारचा दिवस आहे, त्याच्यामुळे लेबर सुट्टीवर गेलेलं आहे. दुपारपर्यंत काम केलं आणि आता सुट्टी घेतली त्यांनी पण, बाजारचा दिवस असल्यामुळं. आज मशीन उभंच राहणार आहे. चार दिवसापासून कंटिन्यू चालू आहे. मशीनची क्वालिटी खूप चांगली वाटली मला, कारण एकदाही मशीननी घास धरला नाही. कारण जुनं जे मशीन होतं ना, तर त्याच्यामध्ये ना सारखं घास धरायचं ते मशीन, थोडं जरी जास्त कमी केलं तर घास धरायचं आणि मशीन लॉक व्हायचं. तसं आता ह्या मशीनला आपण चार दिवसापासून वापरतोय, अजून एकदाही घास धरला नाही. आणि त्याची कॅपॅसिटी पण आहे तेवढी की तुम्ही किती टाका त्याच्यामध्ये मका, घास धरणार नाही मशीन, असं त्यांनी आपल्याला सांगितलं होतं. आणि खरंच मशीन आहे त्या क्वालिटीचं, एकदम हेवी मटेरियल आहे. पूर्ण जे मटेरियल वापरलेलं आहे मशीनचं हेवी मटेरियल आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे. सगळ्या ठिकाणी असे सेफ्टी कवर दिलेले आहे की लेबरचं चुकून हातबीत लागू नये म्हणून. हे बेल्ट आहे आतमध्ये, याला पण वरतून कवर दिलेलं आहे. पत्र आहे, जाड पत्र आहे चांगलं. ह्या इथं गिअर लिव्हर आहे, त्याचा हंडी आहे, इथे एक हंडी आहे आणि ही हंडी इथं खाली जॉईंट केलेली आहे याला. हे बघा, हा जॉईंट आहे हंडीचा, त्याच्यामुळं हा सेफ्टी कवर वरतून दिलेला आहे मशीनला. कारण काय होतं, चुकून लेबर इकडं तिकडं हात लागू शकतो चुकून, त्यासाठी हे साईडला कवर असणं फार गरजेचं आहे. इथे एक लिव्हर आहे, इथं कंट्रोल करण्यासाठी असेल, पण अजून आम्हाला त्याची गरज नाही पडली. ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस वापरू आम्ही त्याला. त्याला कमीत कमी ना वीस ते पंचवीस लेबर लागतं या मशीनला, तेव्हा याचं काम परफेक्ट चालतं आणि कामही जोरात चालतं, कारण मशीन मशीनची पॉवर जास्त आहे. त्यामुळे जेवढं इकडून तुमचं लेबर पटापट इकडं मका टाकेल तेवढं इकडं मशीन ट्रॉली भरायला जोरात चालतं.
तर टायर जुने टाकले, नवे काढून ठेवले, कारण काय आता हे लोकलच चालणार आहे, काय जास्त लांब जायचं याचं काम नाही त्याला. त्यामुळं काय केलं, नवे टायर काढून ठेवले घरी, नंतर येतील कामाला. ही खराब झाली की मग ते टाकता येतील. हा सीझन निघून जाईल या टायरवर, कारण याची पण नक्षी चांगली आहे, असं काय नाही, पन्नास टक्के नक्षी आहे. तर मग कशाला नवीन टायर खराब करायचे, ते टा काढून ठेवले, आपल्या छोट्या ट्रॉलीला वापरता येतील, किंवा याला गरज पडली तर याला वापरता येतील, याच्यावर काय दाब राहत नाही. त्याच्यामुळं मग त्यासाठी खराब करायची आहे ना. आता काय होतं, ही मशीन जी आहे ही मी स्वतः पाहत नाही, हे सगळं लेबरच्याच भरोश्यावर राहतं, कारण मला पण इकडं हॉटेल दुकान पाहावं लागतं, त्याच्यामुळं वेळ नाही राहत. पण मग लेबर आपलं जे आहे चांगलं आहे, आणि बाकीचे जे पोरं आहेत ते पण ट्रॅक्टर व्यवस्थित चालवते, मग त्यांना डायरेक्ट आपण ताब्यातच देऊन टाकलं मशीन मशीन आणि ट्रॅक्टर. आपण फक्त मी काय करतो मग पाहायला जात राहतो अधूनमधून, जर काही अडी अडचण आली त्यांना तर. आणि दिवसभर उभं राहून काय करणार ट्रॅक्टर माग, त्यांचे ते सगळं काम करून घ्या. ट्रॅक्टरला एकदा काय चालू करून दिलं मशीन की ट्रॅक्टरवर बसायचं काम पडत नाही, मग फक्त कुट्टीच चालू राहते, मागं पुढं घ्यायचं काम राहतं तर ते बाकीचं लेबर राहतं ते करून घ्या. त्याच्यामुळंच मग घेतानाच काय केलं, मशीन थोडंसं आपण मोठं घेतलं चांगल्या क्वालिटीचं, की जेणेकरून सारखं प्रॉब्लेम होणार नाही काही. कारण काय होतं, मला पण जास्त वेळ नाही राहत, कारण असं काही अडचण झाली म्हणजे मग जायचं रिपेरिंगला पाहायचं. आणि स्पेअर पार्ट कसं आहे, इथं लोकल भेटत नाही, लांबच जावं लागतं चाळीस पन्नास किलोमीटर, तेव्हाच मग ते स्पेअर पार्ट काही भेटत आहे. त्यासाठी मशीन मोठं असलं ना कामही कमी होतं आणि खोळंबा जास्त होत नाही आणि मेंटेनन्स कमी लागतो.
इकडून ह्या साईडला एक स्प्रिंग दिलेली आहे, कशाची माहीत नाही, बहुतेक याची असेल स्प्रिंग, ॲडजस्ट स्प्रिंग असेल, त्यासाठी दिलेली ती ॲडजस्ट करायला, बहुतेक वर खाली जात असेल ती. इथं पण आहे, इथे एक स्प्रिंग दिलेली आहे. हा शॉफ्ट वर खाली होत राहतो ज्यावेळेस घासमध्ये येतो मकाचा, हे पिंडी ज्यावेळेस वर पुढे येते त्यावेळेस ती पुढं लोटण्यासाठी असेल ती स्प्रिंग एक. इथं मशीनची माहिती दिलेली आहे याच्यावरती, ते नंबर आहे, मशीनचा कोड नंबर आहे, कोणतं मशीन आहे, सी बासष्टचा कोड नंबर आहे. मेक इन इंडिया आहे, हे पण भारतात तयार झालेलं आहे. इथं टूल बॉक्स आहे, काही ठेवायचं असेल तर बस पाणी बिणी सगळं याच्यामध्ये ठेवलेलं आहे. पोरांनी याचं कुलूप लावलेलं नाही, उघडंच आहे, कोणी पण पाणी घेऊ शकतं. इथं सगळी सिस्टीम दिलेली, पाणी ठेवा ठेवल्यानंतर कुलूप लावायला सर्व प्रकारचे पाणी, कारण वावरामध्ये काही प्रॉब्लेम झाला तर खोलता आलं पाहिजे, बसवता आलं पाहिजे. नटं वगैरे याच्यात ठेवलेले, याला कुलूप नाही लावलं, कुलूप लावायला पाहिजे होतं, कुलूप लावलं नाही. तर इकडं काय काम चालू आहे ते पाहूया हॉटेलवर. इकडं चालू आहे कांदे छिलाईचं काम, ग्रेव्ही असे कांदे छिलावं लागते ग्रेव्हीला. आपण ओरिजिनल ग्रेव्ही बनवतो हॉटेलला, ओरिजिनल कांद्याची ग्रेव्ही बनवतो, त्याच्यामुळं जी क्वालिटी आहे नॉनव्हेजची ती एक नंबर राहते. त्यासाठी कांद्याची ग्रेव्ही खास बनवावं लागते आम्हाला. चला एकदा परत तुम्हाला मशीन दाखवतो आणि त्यानंतर मग हा व्हिडिओ संपवतो, कारण पूर्ण आता जवळपास पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ आपला झालेला आहे आणि त्यात चांगल्या प्रकारे तुम्हाला माहिती मशीनची इथं भेटलेली आहे. आणि अजून माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, तुम्हाला पूर्ण माहिती अजून सांग सांगाल मी. काय तुम्हाला समजा काही डाऊट असेल किंवा काही विचारायचं असेल मशीनबद्दल तर मग मी तुम्हाला या मशीनची माहिती देऊ शकतो, किंवा मशीनवरती नंबर पण आहे, तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून विचारू शकता त्यांना, कंपनीला काही डाऊट असेल किंवा तुम्हाला घ्यायचं असेल, काही स्पेअर पार्ट भेटत नसेल तर ते सगळं तिथं अवेलेबल करून देतील तुम्हाला. तर चला मित्रांनो, भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल, जॉईन झाल्याबद्दल धन्यवाद. चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कुट्टीचा व्हिडिओ जो आहे तो मी दोन तीन दिवसांनी तुम्हाला टाकेल माझ्या यूट्यूब चॅनलवर, तुम्ही नक्की बघा.